तुमच्यासोबत असं कधी झालंय का पहा की तुमचा पहिला ट्रेड ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस तुमचा लॉस जर झाला असेल तर तो खूप कमी झालेला असेल आणि प्रॉफिट मात्र खूप मोठं होतं. पण तुम्हाला ज्यावेळेस सगळ्यात मोठा लॉस होतो त्यावेळेस मात्र तुमचा तो दुसरा ट्रेड कारणीभूत असतो. लक्षात घ्या, कधी पण पहिल्या ट्रेडमध्ये कधीही मोठा लॉस होत नाही आणि पहिल्या ट्रेडमध्ये कधीही छोटं प्रॉफिट होत नसतं. पण ज्यावेळेस तो दुसरा ट्रेड त्यावेळेस घेता त्यावेळेस मात्र तुम्हाला प्रॉफिट मात्र खूप कमी होतं आणि लॉस मात्र खूप मोठा होतो. याचं काय कारण आहे याच्याबद्दल थोडक्यात या ठिकाणी माहिती देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपणाला पहिल्या ट्रेडवरच थांबायचं आहे का मला दुसरा पण ट्रेड घ्यायचा आहे. कधीही तुमच्या लक्षात आलं असेल तरी हे मी तुम्हाला जे सांगतोय ते तुमच्यासोबत घडत असेल. बघा, पहिला ट्रेड घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 तास, 2 तास, अर्धा तास असेल किंवा 3 ताससुद्धा लागले असतील की मार्केट ओपन झालेलं आहे, पण तुमचं पहिला ट्रेड घेण्याचं धाडस होत नाही. कारण त्यावेळेस तुम्ही खूप मोठं ॲनालिसिस करता, ट्रेंड लाईन ड्रॉ करता, ब्रेकआउट शोधता, ब्रेकडाऊन शोधता, बरंच काही शोधता आणि त्याच्यानंतर तुमचा पहिला ट्रेड होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही पहिला ट्रेड घेतल्या घेतल्या SL निश्चित करता की एवढा मला लॉस घ्यायचा आहे आणि टार्गेट मात्र मला या पॉईंटपर्यंत घ्यायचा आहे आणि त्या पॉईंटपर्यंत तुम्ही वेट करता. पण समजा पहिल्या ट्रेडमध्ये तुम्हाला लॉस झाला आणि तुम्ही लॉस घेतला आहे 2000 रुपयाचा. आता मात्र दुसरा ट्रेड तुम्हाला लॉस झाल्या झाल्या पहिल्या 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच तुमचा दुसरा ट्रेड पडतो. तिथं कुठलंही ॲनालिसिस नसतं. पहिल्या ट्रेड घेण्यासाठी जेवढा वेळ तुम्ही घालवलाय तेवढा दुसरा ट्रेड घेण्यासाठी कधीही घालवत नाही, कारण तुम्हाला प्रॉफिट मिळवायचं नाही आहे, तर गेलेले 2000 रुपये फक्त ते कव्हर करायचे एवढ्या एकाच उद्देशामुळं तुम्ही काय करता, दुसरा ट्रेड घेता. आणि त्या ठिकाणी मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा SL मात्र तुम्ही लावत नाही आणि टार्गेट जरी मिळालं म्हणजे तुम्हाला प्रॉफिट या ठिकाणी 1500 2000पर्यंत प्रॉफिट जरी झालं तर त्या ठिकाणी तुम्ही घेत नाही. लक्षात घ्या. तर याचं काय कारण आहे, तर आपल्या डोक्यात एकच असतं की मला जे 2000 रुपये लॉस झाला आहे त्या 2000च्या वरती 100 रुपये जरी मला प्रॉफिट झालं तर ते मी घ्यायला तयार आहे आणि मी तेवढं घेईन. आणि मार्केट तुम्हाला तुमचा जो 2000 रुपयाचा लॉस झाला आहे त्यातले 1000 ते 1200 1500पर्यंत तुमचे ते कव्हर पण करतं, पण तुमची अपेक्षा थोडीशी जास्त असते, त्याच्यामुळं पुन्हा ती पोझिशन लॉसमध्ये जाते. आणि तीच दुसरी पोझिशन आहे जी तुमचा पहिला 2000 रुपयाचा लॉस आणि पुन्हा 3, 4, 5 हजार रुपये लॉस होतो आणि एका दिवसामध्ये तुम्हाला 7 ते 8 हजार रुपयाचा लॉस होतो. लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस तुम्ही दुसरा ट्रेड घेतलाय त्या त्यावेळेस तुम्हाला खूप मोठा लॉस झाला आहे आणि त्या त्यावेळेस तुम्हाला प्रॉफिट मात्र खूप कमी मिळालेला आहे. का? पहिल्या ट्रेडमध्ये तुम्हाला 2000 रुपये लॉस झाला होता आणि दुसऱ्या ट्रेडमध्ये तुम्ही 2000 रुपये कव्हर करून फक्त 100 रुपये वरती घेतले.
पण लॉस झाला तर पहिल्या ट्रेडमध्ये तुम्ही 2000 रुपये लॉस घेतला आणि दुसऱ्या ट्रेडमध्ये 4 ते 5 हजार रुपये लॉस घेतला. याच्यामुळं काय होतं, कधीही दुसरा ट्रेड घेत असाल तर तुम्ही विचार अजिबात करत नाही की मला प्रॉफिट किंवा लॉस किती होणार आहे. त्यावेळेस तुमचा माइंडसेट वेगळा असतो आणि त्याच दिवशी तुम्हाला खूप मोठा लॉस होतो. तर याच्यासाठी वाचण्यासाठी काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक ट्रेड घेत चला आणि पहिल्या ट्रेडमध्ये लॉस झाला तर पुन्हा ट्रेड घेऊ नका, अजिबात ट्रेड घेऊ नका. पूर्ण तुमचं जे ट्रेडिंग सेटअप आहे ते बंद करा आणि तुमचे तुमचे कामं करा. कारण पहिला ट्रेड घेण्यासाठी तुम्ही खूप वेळ घालवलेला असतो आणि तोच जर लॉसमध्ये गेला तर तुमची सायकॉलॉजी चेंज होते आणि तुम्ही दुसरा ट्रेड आपोआप तुमच्या पोझिशनवर आपोआप पडला जातो आणि तुम्हाला खूप मोठं लॉस होतं. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं जे कॅपिटल आहे ते जर सेफ ठेवायचं असेल तर एक ट्रेड घ्या, त्याच्यानंतर ट्रेड घेऊ नका. दुसऱ्या दिवशी मार्केट ओपन झाल्यानंतर पुन्हा काही वेळानंतर तुम्ही सेम ज्या पद्धतीनं कालचा ट्रेड घेताना वेळ दिला होता त्याच पद्धतीचा पुन्हा वेळ द्या. तुमचा 2000 रुपये लॉस झालेला जे लॉस आहे तो दुसऱ्या दिवशी मात्र 100% कव्हर होतो. पण त्याच दिवशी जर तुम्ही तो कव्हर करायला गेला तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, तो लॉस तुमचा अजिबात कव्हर होत नाही. होत नाही म्हणजे होत नाही, कारण हा खूप मोठा अनुभव आहे. आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ती मी तुम्हाला माझा अनुभव सांगतोय. ज्या दिवशी तुम्ही एक ट्रेड करायला सुरुवात कराल त्यावेळेस मात्र तुमची प्रॉफिट जर्नी खूप चांगल्या पद्धतीनं सुरू राहू शकते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.